गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बापूंनी पण गुवाहाटी पण जिंकला, मुंबई पण जिंकली आहे आणि देशात विदेशात बापूचं नाव झालं. मीडियात बापूचा टी आर पी सगळ्यात जास्ती आहे. शहाजी बापू करेक्ट कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर टू मध्ये बघितलं का? धर्मवीर टू मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूचं.
मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सांगोला विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाला. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर पुढील काळात माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या खुमासदार भाषण शैलीनं राज्यभरात अनेक सभा गाजवत विरोधकांचा समाचार घेण्याबरोबरच शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यात मोठी भूमिका बजावली होती. शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात येणाऱ्या आरोपांना तितक्याच ताकदीनं उत्तर देण्याची भूमिका माजी आमदार शहाजीबापू पाटील हे राज्यभरात जिथं जिथं एकनाथ शिंदे यांच्या सभा असतील त्या त्या ठिकाणच्या भाषणातून पार पाडत आले होते आणि यातूनच शिवसेना शिंदे गटाचे स्टार प्रचारक अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली होती. मात्र मागील विधानसभा निवडणुकीत ऐनवेळी पाच वर्ष सोबत असलेले दीपक साळुंके यांनी सांगोला तालुक्यात आपली खरी किती ताकद आहे हे निवडणुकीच्या माध्यमातून दाखवण्याचा निर्णय घेतला आणि तिरंगी लढतीत शहाजीबापू पाटील यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात सोलापूर जिल्ह्यातून शिवसेनेचे एकमेव आमदार म्हणून शहाजीबापू विधिमंडळात होते. आता सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचा एकही आमदार नाही आणि मागील वर्षभरापासून एकनाथ शिंदे हे शहाजीबापू पाटील यांचे नक्की पुनर्वसन करतील, त्यांना विधान परिषद अथवा महामंडळाच्या माध्यमातून संधी देतील अशी चर्चा होत आली आहे. आणि याकडं शिवसेना नेते राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचं लक्ष वेधलं असता पहा काय म्हणाले नामदार भरत गोगावले.
जून दोन हजार बावीसमध्ये ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत ठामपणे राहणारे सोलापूर जिल्ह्यातील शहाजीबापू पाटील यांचा विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीत पराभव झाला. त्यानंतर तेथील कार्यकर्त्यांना अपेक्षा होती की शहाजीबापूंचं कुठंतरी पुनर्वसन व्हावं. त्या कार्यकर्त्यांची अपेक्षा पूर्ण केली जाईल असं वाटतं का पुढील काळात?
<clears throat> साहेबांनी आता जेवढं जेवढं शक्य होतं तेवढ्यांचं पुनर्वसन केलं आहे. शहाजी बापू राहिले असेल तर त्यांचंही पुनर्वसन केलं जाईल आणि आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. कारण पहिल्या वेळेला साहेबांच्या सोबत रायगडमधनं आम्ही तीन आमदार साहेबांच्या पहिल्या डेपासून बाहेर सोबतच आहोत. एकटे शहाजी बापू होते अशातलाही भाग नाही, परंतु शहाजी बापू त्यावेळेला होते आम्हाला गुवाहाटी, बिहाटी सगळीकडं, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. त्यामुळे त्यांचं पुनर्वसन व्हावं हे आम्हाला वाटतं आहे.
पण.